कार्तिक एकादशीला काही नाही केलं तरीही चालेल, फक्त ही एक चूक करू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ज्या घरामध्ये देवउठणी एकादशी साजरी केली जाते त्या घरामध्ये नेहमी भगवान विष्णूंचं वास्तव्य राहतं. तर देवउठणी एकादशी या एकादशीला कार्तिक एकादशीसुद्धा म्हटलं जातं. या एकादशीच्या दिवशी एक पदार्थ खाल्ल्यानं तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभवाची प्राप्ती होईल. तर हा पदार्थ कोणता आहे, तो पदार्थ कोणता आहे हे आपण जाणून घेऊया. कार्तिक एकादशीपासून चातुर्मास समाप्त होत असतो आणि भगवान विष्णू या दिवशी योगनिद्रेतून उठतात, म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी असं सुद्धा म्हणतात, तर किंवा प्रबोधनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. तर मैत्रिणींनो, या दिवसापासून लग्न, विवाह, मुंडन अशी अनेक शुभकार्य आपल्याकडे केली जातात बघा. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुळशी विवाहाला प्रारंभ होत असतो. धार्मिक मान्यतेनुसार तुळशी विवाह केल्यामुळे घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी राहते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखाद्या तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होत नसेल तर तुळशी विवाह तुम्ही नक्की करावा. दरवर्षी तुळशी विवाह हा आपल्या घरामध्ये व्हायलाच हवा. कार्तिक एकादशीचा उपवास जर तुम्ही केला तर धन आणि वैकुंठाची सुद्धा प्राप्ती होते. प्रत्येक प्रकारची समस्या दूर होते. कार्तिक एकादशीच्या दिवशी काही गोष्टींचं पालन करणं खूप जरुरीचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंना एक पदार्थ प्रसाद म्हणून आपण अर्पण करायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन करणं खूप अशुभ मानलं जातं, तर त्या कोणत्या आहेत ते पण आपण पाहणार आहोत. भगवान श्री विष्णू तुमच्यावरती नाराज होणार आणि तुम्हाला शुभ परिणाम मिळणार नाहीत जर तुम्ही ती वस्तू खाल्ली तर, म्हणून आपण त्या वस्तू कटाक्षाने पाळायच्या आहेत. तर कार्तिक मास शुक्ल पक्ष एकादशी तिथीची सुरुवात 11 नोव्हेंबरला सायंकाळी 6:46 सुरू होणार आहे आणि 12 नोव्हेंबरला सायंकाळी 4:04 ती असणार आहे. तर उदय तिथीनुसार एकादशीचं व्रत हे 12 तारखेला करायचं आहे. कार्तिक एकादशीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. अत्यंत शुभ मानलं जातं बघा ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणं. भगवान विष्णूला पंचामृतानं स्नान घालायचं, पिवळा तिलक लावायचा, तसंच भगवान विष्णूंना पिवळं फूल अर्पण करायचं आणि कोणताही पिवळा पदार्थ प्रसाद म्हणून मिठाईचा एखादा आपण अर्पण करायचा आहे. आता बघूया भगवान श्री विष्णूला कोणता प्रसाद अर्पण केल्यानं, त्याचबरोबर कोणता पदार्थ खाल्ल्यानं आपलं भाग्य उजळतं. तर सर्वात प्रथम म्हणजे सिंगाड्याचा प्रसाद भगवान विष्णूंना खूप प्रिय असतो आणि तो प्रसाद भगवान विष्णूंना दिल्यानंतर तो आपण ग्रहण करावा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे उसाचा रस. उसाचा रस कार्तिक एकादशीला जर उसाचा रस प्रसाद म्हणून भगवान विष्णूंना आपण अर्पण केला तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कठीण समस्या असतील आपल्या जीवनामध्ये तर त्या दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी मिळत असते. म्हणून या दिवशी आपण उसाचा रस भगवान विष्णूंना प्रसाद म्हणून अर्पण करावा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे केळीचा प्रसाद. तर मैत्रिणींनो, जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेतून उठतात तेव्हा त्यांना पहिला प्रसाद हा केळीचा दिला जातो. केळी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत. तर आपल्याला माहीतच आहे की भगवान विष्णूंचं वास्तव्य हे केळीच्या झाडामध्ये असतं. म्हणून तुम्ही हा प्रसाद एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. यामुळे तुमच्यावर येणारं संकट असेल जे काही ते दूर होण्यास मदत होते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे गूळ. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना गोड पदार्थ अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं असतं. या गोड पदार्थामध्ये जर तुम्ही गूळ अर्पण केला तर तुम्हाला सौभाग्य प्राप्ती होते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे खीर. भगवान विष्णूंना मखाने आणि साबुदाणा यांची खीर खूप प्रिय आहे. तर हा सुद्धा प्रसाद म्हणून भगवान विष्णूंना तुम्ही अर्पण करू शकता, कारण हा प्रसाद अर्पण केल्यामुळे भगवान विष्णू भक्तांवरती लवकरात लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला यापैकी कोणताही प्रसाद नाही मिळाला किंवा करता येणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त दूधसुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. यामुळे काय होईल, तुमच्या कुंडलीमधील चंद्र जर कमजोर असेल तर भगवान विष्णूंना दूध अर्पण करा. हा सर्व प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्यावरती त्याच्यानंतर त्यावरती तुळशीपात्र नक्की ठेवा, तुळशीचं पान नक्की ठेवा. आता यामधील कोणताही नैवेद्य प्रसाद म्हणून तुम्ही ठेवू शकता, पण कोणताही एक जरी ठेवला तरी चालेल, किंवा जर सगळे तुम्हाला मिळत असतील तर ते सगळे पदार्थ तुम्हाला या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे प्रत्येक पदार्थावरती तुम्हाला तुळशीचं पान नक्की ठेवायचं आहे, कारण त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद ग्रहण करणार नाहीत. कार्तिक एकादशीच्या दिवशी कोणते पदार्थ खाऊ नयेत ते आपण पाहूयात. मैत्रिणींनो, तांदूळ. कार्तिक एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही तांदळाचे पदार्थ खाऊ नका, तर यामुळं आपलं मन स्थिर राहत नाही, कमजोर होतं. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जवससुद्धा खाऊ नये. तर तांदूळ म्हणजे तांदळाचा भात वगैरे किंवा खीर यासुद्धा तुम्हाला गोष्टी खायच्या नाहीत. त्याचबरोबर जवससुद्धा खायचं नाही. त्याचबरोबर कार्तिक एकादशीच्या दिवशी कांदा लसूण असं तामसिक पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत, मद्यपान करायचं नाही आहे, सात्विक पदार्थ तुम्ही खावावेत. जर तुम्ही उपवास करत नसाल तरी हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी उडीद डाळीचे वडेसुद्धा आपण सेवन करू नयेत, वांग्याचं सुद्धा आपण सेवन या दिवशी करायचं नाही. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम तुम्ही पाळायचे आहेत. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम बघायला मिळतील. तर मंडळी, देवउठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्ही जे काही व्रत करणार असाल ते तर त्याचे नियम पाळणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्या घरामध्ये हे जर नियम तुम्ही पाळले तरच या व्रताचं फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी त्याचबरोबर नवीन मार्गसुद्धा तुम्हाला मिळतील. तसंच घरामध्ये येणाऱ्या वाईट शक्तीपासून वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये वावरणार नाही आणि तुमच्या मुलांचं घरामधील सर्वांगीण प्रगती होईल. मुलांच्या शिक्षणामध्ये काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा दूर होण्यास मदत होते. म्हणून या देवउठणी एकादशीच्या दिवशी आपण शक्य तितकी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता सेवा कोणती करायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आपण या एकादशी दिवशी भगवान विष्णूंना 108 तुळशीची पानं व्हायची आहेत व त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं 21 आवर्तने म्हणजेच 21 वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तर या दिवशी रात्री एकादशीच्या दिवशी रात्री 12च्या नंतर तुम्ही भगवान विष्णूंची सर्वात आवडती सेवा म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला दररोज नित्यनियमाने 21 दिवस 21 वेळा तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. तर तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा तुमच्या निश्चितच पूर्ण होण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.